अनेकदा मला पालकही विचारतात की शाळेची व्हॅन खरंच इम्पॉर्टंट आहे, खरंच गरजेची आहे? तर हो, कारण आपण जेव्हा विद्यार्थ्याला सोडवायला येतो तेव्हा काही ना काही कारणाने उशीर होतो, पण जेव्हा व्हॅन घेऊन येते त्यावेळेस मुलं वेळेवर शाळेत पोहोचतात आणि एकदा वेळेवर शाळेत पोहोचले की त्यांना शिस्त लागायला खूप लवकर मदत होते. शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी अनुभवी ड्रायव्हरही आहेत आणि ह्या विद्यार्थ्यांना सुरक्षित पोहोचवणे, त्यांना आणणे ही पूर्णतः त्यांची जबाबदारी असेल. त्यासोबतच विद्यार्थी जेव्हा शाळेमध्ये येण्यासाठी निघतो त्यावेळेस त्याला व्हॅनमध्ये बसवणे, इथे शाळेत आल्यानंतर त्याला सुखरूपपणे इथे सोडणे, ही सगळी जबाबदारीसुद्धा एक अजून एक एक्स्ट्रा माणूस असतो तो घेत असतो. मुलं व्हॅनच्या बाहेर डोकवतायत का नाही, ते हात काढतायत का नाही, याचा सांभाळ करण्यासाठी सुद्धा ड्रायव्हर व्यतिरिक्त एक सेपरेट माणूस असतो जो या सगळ्या मुलांची खूप काळजी घेत असतो. आजच्या काळात पालकांकडे खरंच खूप काम असतात आणि या सगळ्यामध्ये मुलांना कुठेतरी शाळेत घेऊन येणे, त्याच्यानंतर वेळेवर शाळेत घ्यायला येणे, या सगळ्यांमध्ये त्यांना उशीर होतो, त्यांच्या कामाला कुठेतरी लेट होतो. त्यामुळे त्यासाठी बेस्ट असेल ती म्हणजे व्हॅन, जी वेळेवर घेऊन येईल आणि वेळेवर सोडेलही. खरा आनंद म्हणजे कसा असतो तर फक्त त्यांच्या मित्रांसोबत. आणि जेव्हा विद्यार्थी व्हॅनमध्ये बसतात तेव्हा त्यांचे मित्र बनतात, फ्रेंड सर्कल होतो आणि यांच्यामध्ये ते गप्पा मारत असतात, गाणी म्हणत असतात, एकमेकांना गोष्टी सांगत असतात आणि या सगळ्या गोष्टीमुळेच त्यांचा सामाजिक विकास होत असतो. शाळा म्हणून आम्ही हाही विचार करतो की प्रत्येक पालक हा त्याच्या गाडीवर त्याच्या सोयीने जेव्हा विद्यार्थ्याला आणतो त्यावेळेस कुठेतरी प्रत्येकजण सेपरेट सेपरेट आल्यामुळे इंधन खूप जास्त जात आहे. त्यापेक्षा ते व्हॅनने आले तर इंधनाचंही बचत होईल आणि कुठेतरी पर्यावरणालाही आपल्याला वाचवता येईल आणि त्यामुळे व्हॅन महत्त्वाचीच आहे. सगळे पालक सेपरेटली जेव्हा विद्यार्थ्यांना घेऊन येतात त्यावेळेस शाळेच्या गेटवर खूप गर्दीही होते. त्यापेक्षा जर ते व्हॅनने आले तर प्रत्येकाचं लेकरू हे वेळेत मध्ये येईल आणि न गर्दी असताना सुद्धा बाहेर जाईल आणि त्यामुळे त्यांची सुरक्षितता जपणे हेही आमचं कामच आहे आणि त्याने याला सपोर्टही मिळेल. शाळेची अधिकृत व्हॅन असल्यामुळे पॅरेंट्स, टीचर्स, प्रिन्सिपल्स, डायरेक्टर आणि त्यासोबत व्हॅन ड्रायव्हर यांचं कोऑर्डिनेशनही असतं आणि त्यामुळे विद्यार्थी हा सुखरूप असतो.